Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीमधील यंत्रमागधारकांचे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची सोडवणूक आजपर्यंत कुठलाही खासदार असा सक्षमपणे सोडवला नाही. आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची सर्वच देशात निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये नवीन एक तरुण उमेदवार आम्हाला दिसतो आहे, ज्याच्याकडे अभ्यास करण्याची क्षमता आहे, पळण्याची क्षमता आहे आणि ते खासदार झाल्यानंतर आम्हा यंत्रमागधारकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत किंवा जे यंत्रमागधारकांच्या हिताचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे पाठपुरावा करतील आणि नक्कीच सोडवतील. सत्यजित आबा एक अभ्यासू नेतृत्व दिसते. दोन वेळा त्यांचे वडील आमदार राहिलेले आहेत, दोन वेळा सत्यजित आबा आमदार राहिलेले आहेत, म्हणजे त्यांना या विधिमंडळाचा कामकाजाचा अनुभव आहे. टोटली नवीन आहेत आणि त्यांना त्यातली काही माहिती नाही. बावस्कर साहेब, अशी काही परिस्थिती नाही आहे. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या मागं पाठबळ आहे. ते कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आणि भविष्यात आम्ही ज्यांच्याकडं महाराष्ट्राचं नेतृत्व बघतोय असे बंटी पाटील साहेब आणि जयंत पाटील साहेब, जे दोन्ही ह्या राज्याचं पुढं भविष्य आहे, अशा नेत्यांचं त्यांना पाठबळ आहे आणि त्या नेत्यांच्या पाठबळावरच सत्यजित आबा नक्कीच इचलकरंजीसाठी, वस्त्रोद्योगासाठी चांगलं काहीतरी काम करतील आणि त्याच अपेक्षेनं, त्याच आशेनं मी देखील एक यंत्रमागधारकांचा प्रामाणिकपणे काम करणारा एक कार्यकर्ता आहे. मी देखील काय फार मोठा नाही, यंत्रमागधारकांचं काम करणारा एक कार्यकर्ता आहे, एवढंच मी सांगतो. आणि मी अपेक्षा माझ्या ज्या आहेत की सत्यजित आबा, चाळके साहेब तुम्ही म्हटला घासाघाशी आहे. आज वातावरण असं आहे की आपण जरा जोर लावला तर एवढी मोठी लीड सत्यजित आबा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून घेतील की ते सगळ्यांचे डोळे पाणी फेडतील की अशा पद्धतीनं हा उमेदवार अगदी थोड्या वेळात, पाटील साहेब तुम्ही सांगितलं, अगदी थोड्या वेळात त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर चारच दिवसात जे वातावरण झालेलं आहे सगळीकडं, सगळ्यांच्या तोंडात एकतर आबा नाहीतर मशाल, बाकीचा काही विषय नाही. कुठं जाईल त्याचा एकच म्हणणं आहे, आम्हाला मशालला निवडून द्यायचं आहे, आम्हाला आबांना निवडून द्यायचं आहे. ठीक आहे, काही आमच्या समाजातील लोक आहेत त्यांचं माइंड वॉश करायचं, चाळके साहेब, कारंडे साहेब, आपण प्रयत्न करायचा आहे, आपला प्रयत्न चालूच आहे. पण शेवट निवडणूक आहे, निवडणूक आहे म्हटल्यानंतर शंभर टक्के मतदान एका बाजूला कधीही पडत नसते. आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मतदान आबांना करून घ्यायचं आहे आणि मतदान मोठ्या प्रमाणात करायचं आहे. जे मतदानाची टक्केवारी साहेब आपल्या इथेही विधानसभा मतदारसंघात ती वाढली पाहिजे आणि जेव्हा मतदान वाढेल तेव्हा नक्की माझा विश्वास आहे सत्यजित आबा हे खासदार म्हणून दिल्लीला जातील आणि आपल्या सर्वांचे एक प्रश्न सोडतील, एवढंच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज यंत्रमागधारकांच्या वतीनं मी सत्यजित आबांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.